शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी. खूपच सुंदर आणि सोपे भाषण आहेत, आपल्या लहान मुलांना नक्की द्या. जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय उपस्थित मान्यवर, प्रिय भगिनींनो आणि माझ्या बंधूंनो, आज आपण त्या महापुरुषाची जयंती साजरी करत आहोत ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला स्वराज्याचे स्वप्न दाखवले आणि ते सत्यात उतरवले. छत्रपती शिवाजी महाराज. शिवराय म्हणजे पराक्रमाची गाथा, स्वाभिमानाची मूर्ती आणि अन्यायाविरुद्ध उभी राहणारी एक ताकद. त्यांच्या बलिदानाने आणि संघर्षाने महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देश आत्मनिर्भरतेचा मंत्र शिकला. शिवाजी महाराजांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे तर शिस्त, नीती आणि प्रजाहित दक्ष प्रशासनामुळे आपले स्वराज्य निर्माण केले. त्यांनी जातीभेद, धर्मभेद यापेक्षा स्वराज्य हेच सर्वोच्च हे तत्व पाळले. महाराजांचा आदर्श म्हणजे धैर्य, कर्तव्य आणि न्याय. शिवराय आणि स्वराज्याची स्थापना मुघल आदिलशाही, इंग्रज, पोर्तुगीज यासारख्या बलाढ्य शत्रूंच्या विरोधात उभे राहून स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारा हा राजा वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी क्रांतीचा झेंडा उभारतो. त्यांनी गनिमी कावा, जलद हालचाली, स्वराज्य संवर्धन आणि किल्ल्यांचे महत्त्व यावर भर दिला. आज शिवजयंती साजरी करताना आपण फक्त घोषणाबाजी करून थांबणार नाही, तर त्यांच्या विचारांना कृतीत उतरू. त्यांच्या स्वराज्यात जी समानता होती तेच आपल्यालाही आपल्या समाजात आणायचे आहे. भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार याविरुद्ध आपल्यालाही शिवरायांसारखी भूमिका घ्यावी लागेल. हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय. एवढी बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.